बरं, स्वतःला आरशात बघून विचारतोयस ना, मीच का? मी काय वाईट केलंय? माझं नशीबच इतकं खराब का? तुला वाटतंय जगातलं सगळं दुःख तुझ्याच वाट्याला आलंय? समजून घे, हे जे तुझ्यासोबत घडतंय ना, त्याला Bad Luck म्हणू नकोस. ही Training आहे. देव कोणालाही राजा बनवण्याआधी त्याला गुलामासारखं राबवून घेतो, जेणेकरून उद्या जेव्हा तो गादीवर बसेल तेव्हा त्याला प्रत्येक दुःखाची जाणीव असेल. तू त्या भट्टीत आहेस जिथे लोखंडाचं पोलाद होतंय. रडणं बंद कर आणि छाती ठोकून सांग, येऊ दे अजून संकट. कारण तुला मोडणं नशिबाच्या हातात नाहीये. तू निवडलेला खेळाडू आहेस आणि कठीण मॅच फक्त स्टार प्लेयरलाच दिली जाते. स्वतःला कमी समजू नकोस, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही जर एक SwamiBhakt असाल आणि खरंच तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ShreeSwamiSamarth.